प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज VITA. नवीन शैक्षणिक धोरणानुसार BA, BCom, BSc, BCA व MA Shivaji Vidyapeeth Kolhapur अभ्यासक्रम व AICTE मान्यताप्राप्त कोर्सेस तसेच दूरशिक्षण अभ्यासक्रमासाठी प्रवेश. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: ए ग्रेड मानांकन, अनुभवी प्राध्यापक, प्रशस्त संगणक lab, WiFi campus, digital classroom, औद्योगिक व अभ्यास सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, प्लेसमेंटची सोय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सुसज्ज लायब्ररी, वसतिगृहाची सोय, क्रीडा मार्गदर्शन, कौशल्य विकास आधारित कोर्सेस, विविध संस्थेशी सामंजस्य करार. VITA शहरातील नामांकित महाविद्यालयामध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
लोकनेते आदरणीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट VITA च्या आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्ड VITA येथे आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमा पूजनाने झाले. सुरुवातीला योग दिवसाचं महत्त्व सांगितलंय. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि उपस्थित मान्यवरांनी एकत्र येऊन विविध योगासने आणि प्राणायामांचे सादरीकरण केले. योग शिक्षक डॉक्टर हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ध्यान, श्वसन नियंत्रण आणि शरीर सामर्थ्य वाढवणाऱ्या योगक्रिया सादर केल्या गेल्या. 21 जून रोजी भारतात आयुष मंत्रालयामार्फत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. याच दिवशी SANGLI जिल्ह्यात योग व महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल या संयोगातून वारकरी संगीतातल्या तालावर योग म्हणजेच भक्ती योग या एका अनोख्या उपक्रमाचं आयोजन केलं गेलंय. जिल्हा परिषद SANGLI, विश्व योग दर्शन केंद्र मिरज SANGLI आणि चितळे डेअरी भिलवडी व पंचायत समिती VITA यांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्तपणे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम आदर्श पब्लिक स्कूल VITA च्या प्रांगणात यशस्वीपणे पार पडलाय. या कार्यक्रमाचे नियोजन गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील, गटशिक्षणाधिकारी वैभव सराटे, नगर प्रशासन अधिकारी तथा शिक्षण विस्तार अधिकारी विकास राजे, शिक्षण तज्ज्ञ पंचायत समिती VITA नोडल अधिकारी संगीता गुरव, संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक PT Patil यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व पटवून देताना योग हा भारताची अमूल्य देणगी असल्याचं नमूद केले. यावेळी शाळेचे प्राचार्य सुहास तळेकर, CBSE प्राचार्य लतीफ मनेर आणि आदर्श माध्यमिक विद्यामंदिर भवानीनगरचे मुख्याध्यापक सुभाष धनवडे यांनी विद्यार्थ्यांना नियमित योग अभ्यासाचे फायदे सांगत प्रत्येकाने आरोग्यपूर्ण जीवनशैलीसाठी योग अंगीकारावा असा संदेश दिलाय. सदर कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी पद्धतीने पार पडलाय. पर्यवेक्षक, सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, क्रीडा शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलाय. Laxman Patil, 7 Star News, Vita.